पलगाम येथे पर्यटकावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध उल्हासनगर मध्ये सर्व पक्षीय आंदोलन उल्हासनगर जम्मू काश्मीर मध्ये पलगाम येथे पर्यटकावर झालेल्या आतंकवादी हल्ल्यात बऱ्याच निष्पाप बळी गेल्याने लाट उसळली असून निषेध आंदोलने सुरू आहेत आज उल्हासनगर मध्ये सुद्धा सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन शिवाजी महाराज चौक येथे आंदोलन करून आतंकवाद व पाकिस्तानचा निषेध केला आहे जम्मू काश्मीर येथे परवा विविध राज्यातून पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर आतंकवाद्यांनी बेछूट गोळीबार करून निष्पाप जीवांचा बळी घेतला आहे या हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याने देशात संतापाची लाट उसळली आहे उल्हासनगर शहरात सर्व पक्षीय नेत्यांनी एकवटून या घटनेचा निषेध केला आहे आज कॅम्प तिन्हीतील शिवाजी महाराज चौक या ठिकाणी शिंदेगड सोडून उल्हासनगर शहरामध्ये सर्व पक्षीय निषेध आंदोलन करून पाकिस्तान मुर्दाबाद घोषणा देत उल्हासनगर येथील शिवाजी महाराज चौक येथे निषेध करण्यात आला या आंदोलनात भाजपाचे आमदार कुमार आयलानी जम्मू पुरस्वानी शिवसेनेचे उवठा कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे पीआरपीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद टाले काँग्रेसचे शहर अध्यक्ष रोहित साळवे मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सचिन कदम जिल्हा अध्यक्ष बंडू देशमुख शहर संजय घोगे मनसे युनियनचे अध्यक्ष व जिल्हा संघटक दिलीप थोरात शहर संघटक मैनुद्दीन शेख आर पी आय आठवलेचे शहर महासचिव पंडित निकम कमलाकर सूर्यवंशी राष्ट्रवादीचे प्रवक्ते शिवाजी रगडे दिलीप मिश्रा राधाचरण करोतिया कैलास पक्षीय झाले होते काश्मीरच्या पहलगाम शहरामध्ये जे आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे त्या हल्ल्यामध्ये संपूर्ण भारतातले जवळपास हजार एक लोक अटकलेत या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही उल्हासनगरमध्ये सर्वपक्षीय धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे मी घ्याड हल्ल्याचा जाहीर पीपल्स रिव्होलूशन पक्षातर्फे जाहीर निषेध करतो आणि त्याला चोख उत्तर या भारत सरकारने द्यावं आणि पाकिस्तान हा देश आतंकवादी असून तो देश नेस्तनाभूत झाला पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो धन्यवाद जो पाकिस्तानी अतिरेकी अतिरेक्यांनी निष्पाप भारतीयांवर हल्ला केला भॅड हल्ला आम्ही सर्व पक्ष उल्हासनगरच्या याचा तीव्र शब्दात निषेध करतो वारंवार या, या देशामध्ये अशा प्रकारच्या घटना होत आहेत देशांतर्गत सुरक्षा ही दांगलीला गेलेली आहे दांगली गेलेली आहे प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे भॅड हल्ले होतात निष्पाप नागरिक बळी बळी पडतात आणि मग आम्ही निषेध आणि निदर्शने करतोय हे अतिरेकी येणारच नाही अशा प्रकारचा बंदोबस्त चोख बंदोबस्त भारत सरकारने करायला पाहिजे तो केला पाहिजे कारण आतापर्यंत फक्त त्या त्या टो काश कस्ट काश्मीरमध्येच अशांत प पसरली जाते मी अतिरेकी कुठला धर्म जात बघत नाहीत पण या ठिकाणी मुद्दामहून या देशामध्ये दे दंगे भडकवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी पुलवामा किंवा प्रत्येक ठिकाणी काश्मीर होण्यासाठी प्रत्येक ठिकाणी मणिपूर होण्यासाठी अशा प्रकारची परिस्थिती पाकिस्तान निर्माण केलं जात करत मुद्दामहून देशांतर्गत असलेली सुरक्षितता आणि शांतता डिस्टर्ब करण्याचं काम पाकिस्तान करत आहे मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि अशा प्रकारचा परत हल्ला होणार नाही असा चोख बंदोबस्त भारत सरकारने केला पाहिजे आणि कुठलाही अतिरेकी अतिरेकी आहे का भारतीय परदेशी नागरिक या देशामध्ये घुसता कामा नाही अशा प्रकारची यंत्रणा त्यांनी उभी करावी अशी मी विनंती करतो पुन्हा एकदा या हल्ल्याचा मी तीव्र शब्द निषेध करतो जो बॅड हल्ला करण्यात आला त्या भॅड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि असे बॅड हल्ले जर होत असतील तर त्याचा निषेध करायला आणि त्याचा प्रतिकार करायला आम्ही सर्व सक्षम आहोत आज उल्हासनगर शहरातील सर्व पक्षांच्या नेत्यांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध केला आहे आणि देशासाठी आम्ही सर्व एकत्र आहोत बाकीच्या गोष्टी नंतर असतील या बॅड हल्ल्याच्या मागे जो कोणी असेल त्याला कठोर शासन झालं पाहिजे आणि सरकारने ते केलं पाहिजे जा, याच्यासाठी हीच आमची मागणी असेल